आणि आता याच विषयावरती आमची संपादकीय भूमिका आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी जाऊयात आमच्या कार्यकारी संपादक Sarita Kaushik यांच्याकडे. सरिता.
धन्यवाद Purvi. Marathwada च्या ह्या पट्ट्यात, त्यात खास बीडमध्ये जे पहिले आरक्षणापासून सुरू झाले ते समाजकारण, त्यावर राजकारण करत आता थेट गुन्हेगारीच्या अतिशय गंभीर आरोपांपर्यंत पोहोचले. त्यात आज खरं खोटं करणे, बाजू घेणे, शक्यता वर्तवणे वगैरे अपरिपक्व ठरेल. सगळ्यांनीच मागितलेली Narco Test खरंच उत्तर देऊ शकेल की नाही हेही सांगणे आज कठीण आहे. पण वस्तुनिष्ठ तपास जर झाला तरच खरं काय ते समोर येईल. लोकसभेच्या निवडणुकीत तापलेलं Beed आपण बघितलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी परिस्थिती थोडी निवळली होती, पण थोडीशीच. आता अचानक परत तापायला सुरुवात झाली आहे. या खेपेला जेव्हा तापतंय तेव्हा अत्यंत महत्वाच्या स्थानिक सत्तेची चावी असलेल्या mini vidhan sabha निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे Beed Marathwada चे वातावरण गढूळच राहावं असा कोणाचा प्रयत्न आहे का, हा प्रश्न सुद्धा अगदी झुगारून लावण्यासारखाही नाही. वातावरण इतकं तापलेलं असताना दोन्ही बाजूचे लोक, एकूणच Beed Marathwada च्या सामान्य जनतेनं संयम दाखवणं गरजेचं आहे. वातावरण चिघळू नये याची काळजी घेणे गरजेचे आहे. आणि सर्व पक्षीय राजकारण्यांनी सुद्धा किमान आपल्याला पाणी टाकता येत नसेल तरी आगीत तेल टाकण्याचे काम करू नये एवढी माफक अपेक्षा.
धन्यवाद सरिता. आणि आता वळूयात आजच्या दुसऱ्या